भटक्या कुत्र्यांपासून वाचलेल्या कोल्ह्याचा वन विभागाने यशस्वी बचाव. करोली टी येथील भारत केशव जगताप यांच्या बांधीव विहिरीत गेल्या 2 दिवसापासून अडकलेला अंदाजे वर्षभराचा कोल्हा वन विभागाच्या प्रयत्नांनी सुखरूप बाहेर काढण्यात आला. प्राथमिक माहितीनुसार भटक्या कुत्र्यांच्या कळपामुळे घाबरून कोल्हा विहिरीत पडल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. ही बाब विहीर मालक श्री जगताप यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तातडीने वन विभागाशी संपर्क साधला. वन परिक्षेत्र अधिकारी श्री सर्जेराव सोनावडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल अजितकुमार सूर्यवंशी, वनरक्षक परीक्षित जाधव, भाऊसाहेब पुणेकर, वाहन चालक भारत भोसले तसेच वन विभागाच्या रेस्क्यू टीममधील सचिन साळुंके, किरण नाईक आणि प्राणीमित्र अशोक लकडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. विहिरीच्या खोलीचा आणि कोल्ह्याच्या स्थितीचा आढावा घेऊन नियोजनबद्ध आणि दक्षतेने रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आलं. अत्यंत संवेदनशीलतेने काम करत कोल्ह्याला सुखरूप बाहेर काढण्यात आले. त्यानंतर त्वरित वैद्यकीय तपासणी करून तो जखमी वा आजारी नसल्याची खात्री झाल्यावर नैसर्गिक अधिवासात परत सोडण्यात आले. वन्यजीवांची काळजी आणि सुरक्षा यासाठी सर्व नागरिकांनी सजग राहण्याचं आवाहन वन विभागाने केलं असून अशा घटनांबाबत टोल फ्री क्रमांक 1926 वर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. TS news मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.